फुरसुंगी उरुळी देवाची येथे भारत-पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर सैनिकांसाठी रक्तदान शिबिर. पुणे प्रतिनिधी गणेश कांबळे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, जो खून देश के काम ना आए वो खून क्या काम का. भारत-पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर आपल्या सैनिकांसाठी व भारतवासियांसाठी फुरसुंगी उरुळी देवाची राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने रक्तदान याचे आयोजन करण्यात आले आहे. आपण सीमेवर जाऊन लढू शकत नाही, परंतु सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी रक्तदान करूयात व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने घेतलेल्या लग्नाच्या मागे ठामपणे उभे राहूयात. यावेळी धनंजय अप्पा कामठे, मोहन झेंडे, नामदेव भाडळे, अजय लेंडे, सागर खुटवड, बाळासाहेब कदम, अजित शिरतडे, कानिफनाथ हरपळे, बाळासाहेब पवार, अमोल मोतीवार, वीरभद्र सन्मुखे, वीर साहेब, गणेश कांबळे, अवधूत कोंढाळकर, विठ्ठल पवार, गणेश कामठे, मारुतीदादा झेंडे, मंगेश जाधव, पृथ्वी हरपळे, मोहन कुलकर्णी काका, अतुल शिंदे, सागर चंद, गणेश वारे, गोकुळ कामठे, सचिन चांदणे, प्रशांत वारे, सुनील कामठे, ओंकार वारे आणि सचिन कामठे, गणेश पालवे, अनंत माने, तांबेसर, शिवाजी चंद, काका रसाळ, लहू गायकवाड, रंगले साहेब, संदीप परदेशी, तात्या पवार, अमित माळी, पाटील साहेब, राहुल हरपळे, अमित सरोदे, अभिजित हरपळे, दत्तात्रेय मुंडे, सुनील साळवे, शांताराम मोरे, भाऊ वारे, सचिन चांदणे इत्यादी उपस्थित होते.
आज आपल्या फुरसुंगी उरुळी देवाची परिसरामध्ये या ठिकाणी देशप्रेमी नागरिकांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. रक्तदान शिबिर चालू आहे. जास्तीत जास्त युवकांनी या रक्तदानामध्ये सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी आपण सीमेवर जाऊन लढू शकत नसलो तरी आपण रक्तदान करून सीमेवरील जवानांना आपण त्याचप्रमाणे देशाच्या प्रती आपली कृतज्ञता, त्याचप्रमाणे देशप्रेमी व्यक्त करू शकतो. या ठिकाणी जो खून देश के काम ना आए वो खून किस काम का, या म्हणीप्रमाणे आज सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी होत आहेत. सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे आपल्या देशाचं सैन्य आहे त्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारत-पाक युद्धात जे जे या ठिकाणी आपले सर्व जवान या ठिकाणी सहभागी झाले त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि सर्व फुरसुंगी उरुळीतील समाज या ठिकाणी जनता ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो निर्णय घेतला ऑपरेशन सिंदूरचा आणि जे युद्ध पुकारलेले त्याच्याशी त्याच्या मागे ठामपणे उभे आहेत या निमित्तानं मी सांगतो.
भारत वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय मातरम, मातरम, जय, जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.